कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या विशेष प्रयत्नामुळे राष्ट्रीय एकात्मताचे प्रतीक बुद्ध विहार गारडवाड, जिल्हा बुलढाणा येथे सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडलेल्या नियोजन समितीच्या बैठकीत या बुद्ध विहारला क वर्ग गट पर्यटन स्थळाचा दर्जा प्राप्त करून बुद्ध विहारच्या विकास कामाकरिता एक कोटी रुपयाची निधी मंजूर करण्यात आला आहे. खामगाव मतदारसंघातील गारडगाव येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे बुद्धविहार असून सदर बुद्धविहाराची स्थापना बावीस मे एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला बुद्ध पौर्णिमेला तिब्बतचे चौदावे बुद्ध धम्म गुरु दलाई लामा यांच्या हस्ते उद्घाटन झाले होते. सिद्धार्थ गौतम बुद्ध चॅरिटेबल ट्रस्ट रजिस्ट्रेशन नंबर चारशे दोन गारडगावचे संस्थापक अध्यक्ष भगवानराव हरिभाऊ हिरोडे हे होते. सध्या अध्यक्ष म्हणून अमोल नामदेवराव हिरोडे, सचिव डॉक्टर अर्चित अमोल हिरोडे, सहसचिव रवी अजय हिरोडे व व्यवस्थापक म्हणून योगेश अजय हिरोडे या ट्रस्टची जबाबदारी सांभाळत आहेत. भगवान बुद्धांना ज्या बुद्ध वृक्षाखाली ज्ञान प्राप्त झाले त्या झाडाची तोड येथे संपूर्ण जगाचे चौदावे धर्मगुरू दलाई लामा यांनी लावली होती, जी आता एक मोठं वृक्ष बनला आहे. या वृक्षाखाली एक ध्यान केंद्र बांधले जाणार आहे. तसेच या बुद्ध विहारला कामगार मंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांच्या अथक प्रयत्नाने क वर्ग गट पर्यटन स्थळाचा दर्जा प्राप्त झालेला आहे.